वाजवा. डम डम डमरू बाजे. वाजवा. हां, वाजव. हां. डम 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 डमरू वाजे. कशाला गळ्यात घातलं? थांब, मी काढते. गळ्यात कशाला घालते मग ते? हां, आता आता वाजव. हां, वाजवा. डम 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 डमरू वाजे. कशा वाजवायचं शौर्य? गळ्यात नाही घालायचं बाळा ते. हे घे, तुला अटकतं ते. हं, वाजवा आता. हां. डम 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 डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. अगं, एकच कोणतं तरी घे ना शौर्या. हां, बस आता. हां, वाजवा परत आता. आता नको घेऊ हं तिच्याकडनं परत. हां, डम डम डमरू बाजे. मो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हां, वाजवा आता परत. तिला दे ना शौर्या एक. हां, वाजवा. डम डम डमरू बाजे करा. डम डम डमरू बाजे. तू काय करते? वाजवते. आर्या, कम here. हे वाजव, चल पटकन. शंभू आला बघ तुला चेऊ. शंभू झालं, शंभू झालं. आईच्या.
अच्छा.
आता बघा, वाजवून झालं आणि त्याच्यावर बसायचंय आता ना. चला, सगळ्यांना बाय बाय करा. फ्लाइंग किस द्या सगळ्यांना. इकडे बघ आर्या, आर्या, माझ्याकडे बघून दे. बाय करा. इकडे बघ, इकडनं इकडनं. हां, बाय करा सर्वांना, बाय करा. आणि फ्लाइंग किस. हां, गुड गर्ल्स.